Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. भंडारा येथील बंद घराच्या घरफोडीच्या घटनेच्या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेऊन त्याला मुद्देमालासह अटक करून भंडारा पोलिसांनी यश मिळवले आहे. प्राप्त माहितीनुसार भंडारा शहरातील शास्त्रीनगर येथील रहिवासी असलेल्या महेश मंत्री यांच्या घरी कुणीही नसल्याचे पाहून चार फेब्रुवारी रोजी आरोपीने घरफोडी करून दहा लाख रुपयांचे दागिने आणि अठरा लाख रुपये रोख असा एकूण सत्तावीस लाख रुपयांचा मुद्देमाल चोरी करून चोरटे पसार झाले होते. सदर घटनेनंतर घटनेतील आरोपींना शोधण्याचे भंडारा पोलिसांसमोर एक आव्हान उभे होते. त्यानंतर पोलिसांनी तपास कार्य सुरू केले आणि अखेर नागपूर येथून भंडारा पोलिसांनी रोशन मेश्राम या एका आरोपीला अटक करून त्यांच्याकडून बावीस लाखांपेक्षा जास्त मुद्देमाल जप्त केला. त्यानंतर न्यायालयाच्या आदेशानुसार महेश मंत्री यांना त्यांच्याकडील चोरी झालेल्या मुद्देमाल नुकताच भंडाराचे अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या हस्ते त्यांना त्यांच्या ताब्यात देण्यात आला. ही कारवाई पोलीस निरीक्षक गोकुळ सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली.
भंडारा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शास्त्री चौकात श्री महेश मंत्री यांच्या घरी घरफोडी झाल्याची झाल्याचा गुन्हा पोलीस स्टेशन भंडारा येथे दाखल केला होता. त्या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनामध्ये तपासी अधिकाऱ्यांनी करून या गुन्ह्यातील आरोपीला अटक केलेला आहे आणि फिर्यादी यांचा जो मुद्देमाल गेलेला होता तो जवळपास सर्व मुद्देमाल तपासी अधिकारी यांनी हस्तगत केलेला आहे.
जातनिहाय जनगणनेचा केंद्र सरकारने घेतलेला निर्णय समाजातील प्रत्येक घटकावर सकारात्मक असे दूरगामी परिणाम करणारा हवा. सदर जनगणनेमुळे सामाजिक आर्थिक परिस्थितीचे मूल्यमापन होऊन मागासलेल्यांना मुख्य प्रवाहात आणण्यास मोठा हातभार लागेल, असे मत माजी खासदार सुनील मेंढे यांनी व्यक्त केले. ते भारतीय जनता पार्टी भंडाऱ्याच्या वतीने शुक्रवारी दिनांक दोन मे रोजी शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. केंद्र सरकारने घेतलेल्या सदर निर्णयाचे जल्लोषात स्वागत करण्यात येत असल्याचे सांगितले. आयोजित पत्रकार परिषदेला डॉक्टर उल्हास फडके, प्रदीप पाटोळे, आशू गोडाने, सूर्यकांत इमले आदी उपस्थित होते. पत्र परिषदेत आमचे भंडाऱ्याचे प्रतिनिधी राजू आगलावे, सुनील मेंढे यांची प्रतिक्रिया घेतली असता काय म्हणाले हे पाहूया.
मोदी सरकारने सुस्पष्ट असा होणाऱ्या येणाऱ्या जनगणने जनरल जन जनगणनेसोबतच जातीय जनगणनासुद्धा करावी, ती शास्त्रीय पद्धतीने करावी, तंत्रशुद्ध पद्धतीने करावी. या हेतूने, शुद्ध हेतूने या जातीय जनगणनेचा ऐतिहासिक निर्णय घेतला. मी ह्या निर्णयाचं आपल्या सर्वांच्या वतीने, विशेषतः गोरगरीब एखाद्या जाती गटातील जी अविकसित गट असतील, जे मुख्य धारेत नसतील, अशा गटांना याचा विशेष फायदा होईल.
बीडच्या माजलगाव जवळील खानापूर येथे एक धक्कादायक घटना घडली आहे. जन्मदात्या बापानेच आपल्या मुलाची हत्या केली असल्याची घटना समोर आली. रोहित काळू गोपाळ कांबळे या वीस वर्षीय तरुणाचे बापानेच हत्या केल्याची घटना समोर आली आहे. दारू पिऊन मुलगा त्रास देत असल्याने गोपाळ विठ्ठल कांबळे यांनी मुलगा रोहितची हत्या केली. राहत्या घरातच खोऱ्याचा दांडा डोक्यात घालून त्याचा खून केला. घटनेची माहिती मिळताच माजलगाव शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मात्र मुलाच्या डोक्यात खोऱ्याचा दांडा घालून त्याला मारल्यानंतर आरोपी वडील घटनास्थळाहून थेट पोलीस ठाण्यात दाखल झाले. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त झाली. भारत आणि पाकिस्तानमधील युद्धाची भीती वाढत चालली आहे. दरम्यान पाकिस्तानच्या राष्ट्रीय सभेचे सदस्य शेर अफजल खान मारवत यांच्या एका विधानाने सोशल मीडियावर सोशल मीडियावर चर्चांना उधाण आलं आहे. एका पत्रकाराने त्यांना विचारले की जर भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्ध झाले तर ते त्यावेळी काय करतील, कोणता निर्णय घेतील? त्यावर मारवत यांनी सहजतेने उत्तर दिलं, जर भारत पाकिस्तानचं युद्ध झालं, तणाव वाढला तर मी इंग्लंडला जाईल, असं त्यांनी म्हटलं आहे. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनच्या कामाच्या प्रगतीचा आढावा काल तीन मे रोजी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी घेतला. मुंबईतले बुलेट ट्रेनचे स्थानक हे एकमेव भूमिगत स्थानक आहे. त्यासाठी एक किमी परिसरात खोदकाम सुरू असून आजूबाजूच्या इमारतींना सुरक्षित ठेवून हे खोदकाम केले जात आहे. एकवीस किमीच्या बोगद्याचे काम देखील सुरू होते. याच बोगद्यातून मुंबई ते ठाणे असा बुलेट ट्रेनचा प्रवास असेल. जमिनीखाली शंभर फुटावर सध्या काम सुरू आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका. महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya.
राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान दहावी आणि बारावीची परीक्षा घेण्यात आली. आता दहावी आणि बारावीच्या निकालाचे कामकाज अंतिम टप्प्यात असून येत्या पंधरा मे पर्यंत दोन्ही परीक्षांचे निकाल जाहीर होतील अशी माहिती समोर येत आहे. पाच ते दहा जून दरम्यान दहावीचा निकाल तर पंधरा मे पर्यंत बारावीचा निकाल जाहीर होईल. मात्र बोर्डाकडून अद्याप अधिकृत तारीख जाहीर करण्यात आलेली नाहीये. महाराष्ट्रातील दहावी आणि बारावीचा निकाल जाहीर करण्यापूर्वी बोर्डाकडून एक पत्रकार परिषद घेतली जाण्याची शक्यता आहे. तेव्हा निकालाची वेळ आणि तारीख जाहीर केली जाईल. पुरंदरमधील प्रस्तावित विमानतळासाठीच्या भूसंपादनाला स्थानिक शेतकऱ्यांकडून जोरदार विरोध केला जात आहे. या स्थानिक शेतकऱ्यांचे आंदोलन काल तीन मे रोजी अधिक हिंसक झाले. यावेळी आंदोलकांनी दगडफेक केली. या दगडफेकीनंतर शासकीय कामात अडथळा आणल्यामुळे पोलिसांनी आंदोलकांवर लाठीचार्ज केला, ज्यामुळे आंदोलक आणि पोलीस यांच्यात मोठी धुमचक्री झाली. या घटनेत अनेक पोलीस कर्मचारी आणि आंदोलक जखमी झाले आहेत. पोलिसांनी या प्रकरणी आतापर्यंत तीनशे ते चारशे आंदोलकांवर विविध गुन्हे दाखल केले आहेत, तर काही जणांना ताब्यात घेतलंय. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तान विरुद्ध कारवाई सुरू केली आहे. प्रथम पाकिस्तानी नागरिकांचे भारतात राहणे आणि त्यानंतर पाकिस्तानी युट्यूब चॅनल्स भारतात बंद करण्याचा निर्णय भारत सरकारने घेतलाय. यासोबतच अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आणि पाकिस्तानी वेबसाईटवर भारतात बंदी घालण्यात आली आहे. आता भारताने आणखीन एक मोठे पाऊल उचललेले आहे. भारत सरकारने पुन्हा एकदा कारवाई करत पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांचे सोशल मीडिया एक्स खाते भारतात बंद केलंय. मुंबई आणि नागपूरला जवळ आणणाऱ्या समृद्धी महामार्गावरून जाणाऱ्या वाहनधारकांची संख्या वाढत आहे, परंतु या महामार्गावर लुटमारीच्या घटनाही वाढत आहेत. छत्रपती संभाजीनगर जवळ करमाड पोलीस ठाण्याच्या हद्दीपासून दोन किलोमीटर दूर अंतरावर गाडी अडवून डॉक्टर दाम्पत्यास डॉक्टर दाम्पत्यास लुटण्यात आले. पालघर जिल्ह्यातील भोईसर येथे वैद्यकीय व्यवसाय करणाऱ्या डॉक्टर दाम्पत्याकडून अकरा लाख रुपये अकरा लाख बारा हजार रुपयांचा ऐवज दरोडेखोरांनी लुटून नेला. आळंदी येथे एका कार्य आळंदी येथे एका कार्यक्रमानिमित्त आले असताना त्यांना अजितदादांच्या मुख्यमंत्री पदाच्या विधानाविषयी मत विचारण्यात आले, तेव्हा त्यांनी दादांना चिमटा काढला. राजकारण आहे, खेळात आणि राजकारणात कधी काय होईल हे सांगता येत नाही. राजकारणात कोण कुठं असेल हे सांगू शकत नाही. अजित पवारांनी कुठल्या ज्योतिषाला विचार अजित पवारांनी कुठल्या ज्योतिषाला विचारलं ते विचारतो, असं असा खोचक टोला त्यांनी लावलाय. कोणी लावलाय काय माहिती.
सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.